प्रशांत दामले, अरुण नलावडे, अविनाश नारकर, मी असे आम्ही चौघांनी पाठोपाठ त्या रजेसाठी अर्ज केला. आणि BSTचे सगळे BSTचे कलाकार पाकिस्तानमध्ये सुखी नाही आहेत. बांगलादेश आणखीन एक इस्लामिक राष्ट्र उभं राहिलं, तिथले मुसलमान सुखी नाही आहेत, त्यांना स्वतःचं घर देऊन पण ते सुखी नाही आहेत. पण भारतातले मात्र सगळे Hindu मुसलमान सुखी आहेत. हा सिनेमा होण्याला कारणीभूतच महेश मांजरेकर आहेत. त्यांनी जर हा घाट घातला नसता आणि पॅशनेटली आणि वेड्यासारखा हा सिनेमा करण्याच्या मागं जर तो धावला नसता तर रणदीप हुडांचा हा सिनेमाच आला नसता.
हो.
कारण रणदीप हुडांना Savarkarच माहीत नव्हते, त्यांच्या आयुष्यात Savarkar आलेच नसते.
गांधींबद्दल काय विचार आहेत? कशा दृष्टीने बघता त्यांच्याकडे, महात्मा गांधींना?
माणूस खूप मोठा आहे,
हं.
त्याच्याबद्दल वाद नाही. त्यांची जी तत्त्व आहेत त्या तत्वांबद्दल पण दुमत असण्याचं काही कारणच नाही. जे मल्टिप्लेक्स आहेत थिएटर्स, त्याच्यामध्ये जे प्राईम टाईमला जो स्लॉट मिळाला पाहिजे तो मिळत नाही. ते मल्टिप्लेक्सवाले चावटपणा करतात आणि हिंदीला आणि मोठमोठ्या स्टारना संध्याकाळचे स्लॉट देतात आणि आपल्याला दुपारी 1:30 आणि सकाळी 11 असे काहीतरी शो असतात. आणि त्यासाठी गव्हर्मेंट लेवलवर काहीच प्रयत्न होत नाही. त्या नाटकाच्या आठवणी निघाल्या की ती फार समर्थ अभिनेत्री होती त्याच्यात, अश्विनी एकबोटे, माझी खूप जवळची मैत्रीण होती. मी कोणाचं नाव नाही घेत, पण मला असं कळलं होतं की मला जेव्हा कॅन्सर झाला होता तेव्हा कुठल्या तरी एका चॅनलवाल्याने व्हिडिओ तयार ठेवला होता.